नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. काही लोकांना सतत चिडचिड का होते जाणून घ्या त्यामागील काही कारणे. प्रत्येक व्यक्तीला स्वतःचा असा स्वभाव असतो. आपल्यापैकी बरेच जण काही कारणामुळे चिडचिड करत असतात, पण ते तेवढ्यापुरतंच मर्यादित असतं. मात्र काही माणसं सतत चिडचिडी असतात. चिडचिड करण्यासाठी त्यांना काही कारणे पुरते. असा चिडचिडा स्वभाव असला तर त्यांच्यामुळे घरातील वातावरणही खराब होते. अशी काही कारणं आहेत ज्यामुळे ती व्यक्ती सतत चिडचिड करत असते. ती कोणती कारणे आहेत मग चला तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली, नकारात्मक विचार. काही लोकांना खूप थकवा जाणवतो. कधीकधी ते काही न करता थकतात. थकल्यावर चिडचिड आणि रागही वाढतो. खरं तर जे लोक सतत नकारात्मक विचार करतात त्यांच्या मनावर विपरीत परिणाम होतो आणि ते लवकर थकतात. ही स्थिती उदासीनतेची लक्षण देखील आहे. हे गांभीर्याने घ्या. दुसरी गोष्ट म्हणजे भूतकाळातील चुका. जर तुम्ही कोणत्याही कामात लक्ष केंद्रित करू शकत नसाल तर भूतकाळातील कोणतीही चूक तुम्हाला पुन्हा पुन्हा अपराधी वाटू लागते, ज्यामुळे तुम्ही स्वतःला शाप देत राहता आणि तुमची चिडचिड होत राहते. अशा वेळी तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. तिसरी गोष्ट म्हणजे डिप्रेशन. डिप्रेशन ही अशी समस्या आहे ज्यात व्यक्ती सतत चिडचिडा असतो. सतत उदास असणे, एकटेपणाची भावना असणे यामुळे ही व्यक्ती सतत चिडचिड करते. एक गोष्ट लक्षात घ्या, चिडचिडेपणा हे डिप्रेशनचे प्रमुख लक्षण आहे. चौथी गोष्ट म्हणजे डेमेशिया. डेमेशिया हा मानसिक आजार आहे. वय वाढल्यामुळे काही व्यक्तींना डेमेशियाचा सामना करावा लागतो. यामध्ये व्यक्ती रोजच्या छोट्या छोट्या गोष्टीही विसरतो, त्यामुळे त्यांच्या रोजच्या कामामध्ये अडथळा येतो. हेच कारण असते की त्यामुळे ती व्यक्ती सतत चिडचिड करत राहते. पाचवी गोष्ट म्हणजे सतत चिंता करणे. सतत चिंता केल्याने काही व्यक्ती सतत चिडचिडेपणा करतात, लहान मोठ्या गोष्टीवर कटकट करतात. सततच्या चिंतेमुळे त्या व्यक्तीच्या मेंदूतील काही रासायनिक प्रक्रिया असंतुलित होतात, त्यामुळे अशा व्यक्तींची चिडचिड अधिक वाढते. सहावी गोष्ट म्हणजे अर्थरायटिस किंवा अन्य क्रॉनिक पेन. जर एखाद्या व्यक्तीला काही गंभीर दुखणे असेल तर त्यामुळे त्या व्यक्तीची चिडचिड होणे स्वाभाविक असते. अशी माणसं त्यांच्या दुखण्यामुळे सतत त्रस्त असतात, त्यामुळे ती सतत चिडचिड करत राहतात. ही होती काही चिडचिड करण्यामागची कारणे. आणखी कोणते कारणे असू शकतात ज्यामुळे माणसाला चिडचिड होते ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला आपल्या चॅनलवर कशा प्रकारे व्हिडिओ पाहायला आवडतील हे देखील कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.